आल्हादपण काय सांगसी देवा, मन बैसे भावा तैसे करी. हा घोडा हा राऊत करोनिया दावा, मग पदी बैसवा ब्रह्माचिये. मी डोलेन आनंदे तुमचेने प्रसादे, रत्न जेवी अंधे देखलिया. करा तत्वी सौरसू म्हणे निवृत्तीदासू, जेथे रात्री दिवसू अधिचिना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानमालेत, या चिंतनमालेत आपण आज ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका अध्याय 6 आत्मसंयम योग ओवी 462 यावर चिंतन करणार आहोत. जाणिजे योगपीठीचा भैरव, काय हा आरंभरंभेचा गौरव, की वैराग्य सिद्धीचा अनुभव रूपा आला. अर्थात आजचं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 44 क्रमांकाचा श्लोक ज्याचं आपण चिंतन करत आहोत, त्यावरच माऊली एक एक ओवीचे भाष्य पुढे पुढे करतायत. पूर्वाभ्यासेन तेनैव हीयते हि अवशोऽपि सहा जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते. अशा योगाला आपल्या पूर्वजन्माचं सहज सगळं अवगत ज्ञान पुनर्जीवित होतं आणि त्या जोरावर जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्म अतिवर्तते. असा योगारूढ मनुष्य भगवंताच्या पवित्र अशा नामाचं कीर्तन अहोरात्र करत असतो. आणि अशी माणसं जरी चांडाळ कुळात जन्मलेले असले तरी आध्यात्मिक जीवनात ते अत्यंत प्रगत झालेले असतात महाराज. कारण उपजत या सगळे साधनं त्याच्याकरता उपलब्ध असतात आणि अशा मनुष्याचे सर्व प्रकारचे तप आणि यज्ञ हे सहजपणे घडत असतात, कारण याही आधी त्यांनी केलेले असतात. सर्व तीर्थयात्रा तीर्थस्नाने केलेली असतात, त्यांनी सर्व शास्त्राचा अभ्यास केलेला असतो आणि हे सर्व त्याला आठवतं पूर्वजन्माचं आणि त्या बळावर तो याही जन्मी आपोआप प्रगत होत जातो महाराज.
आणि मग असा मनुष्य जेव्हा योगभ्रष्ट होतो, मोक्षाच्या प्रती प्राप्त जन्मात सुद्धा त्याला जरी जाता आलं नाही तरी विषयासक्त होऊन जर तो भरकटला आणि अंतिम साध्य जो मोक्ष आहे तिथपर्यंत जाऊ शकला नाही तरी त्याची अधोगती मात्र होत नाही. भगवंत त्याला पुष्टी देतात की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते. मध्येच त्याला आयुष्याचा जरी सूर्य मावळला तरी अशा वेळेस आपल्या कर्मफळानुसार भोग भोगून या मृत्यूलोकी येतो. प्राप्य पुण्यकृताम लोकाम उषित्वा शाश्वती समा. आपण याआधी चिंतन केलं त्याचं की अनेक वर्ष स्वर्ग सुख भोगून पुन्हा या मृत्यूलोकी तो येतो आणि पूर्वजन्माच्या त्या शिदोरीच्या बळावर, त्या शिदोरीच्या प्रभावामुळं भगवंत त्याला वर्तमानातला जन्म हा प्रगतशील असाच देतात. मागचा जो जन्म होता त्यापेक्षा चांगल्या प्रकारच्या सुविधा त्याला सहजपणे प्राप्त करून देतात. कारण जन्मालाच त्याला घालतात सूचनाम श्रीमताम गेहे. कुलवान शिलवान अशा कुळामध्ये, श्रीमंत घराण्यामध्ये किंवा योग्याच्या घरामध्ये त्याला ते जन्माला घालतात. त्याची साधना ज्या प्रतीची झालेली असेल त्या साधनेनुसार त्याला योग्य असं जन्मस्थळ, योग्य असं कुळ प्राप्त होत असतं महाराज. आणि या दिव्य चेतनेच्या आधारावर तो आपोआप आपली इच्छा नसतानाही या योग मार्गाकडे आकर्षित होत असतो, योगाभ्यासाकडे तो आकर्षित होतो. आणि यावरच भाष्य करताना माऊली म्हणतात, जाणिजे योगपीठीचा भैरव. भैरव म्हणजे आदिदेवता भगवान शंकर. काय हा आरंभ रंभेचा गौरव. आदी आहे तो, जन्मही नाही मृत्यूही नाही. की वैराग्य सिद्धीची या अनुभव रूपा आला. अर्थात वैराग्य रूप सिद्धीचा मूर्तिमंत अनुभव त्याच्या ठिकाणी प्रगट होत असतो. कारण मागच्या जन्माचा योगाभ्यासाचं बळ असतं महाराज. आणि म्हणून मूर्तिमंत अनुभव प्रगट झाला म्हणजे प्रत्यक्ष शंकरच प्रकट झाला की काय असं त्याच्या जीवन पटलाकडे पाहिल्यावर आपल्याला वाटत असतं.
इतक्या योग्यतेपर्यंत योगभ्रष्ट मनुष्य पोहोचत असतो महाराज. एक जन्म संपला म्हणून काय झालं, पुढचे जन्मो जन्म अनेकानेक जन्म भगवंत त्याला प्रगत करत करत आधी श्रीमंताच्या घरात, नंतर पवित्र सुचिरभूत अशा कुळात आणि शेवटी तर योग्यांच्या कुळात गर्भसंस्कारापासूनच भाग्य मिळावं अशी स्थिती भगवंत प्राप्त करून देतात. आणि ती त्याची स्थिती पाहून पाहणाऱ्याला सुद्धा असं वाटतं की जाणीजे योगपीठीचा भैरव, हा साक्षात शंकरच आहे, आदिदेवताच आहे की काय असं वाटतं. जाणीजे योगपीठीचा भैरव, काय हा आरंभ रंभेचा गौरव, की वैराग्य सिद्धीचा अनुभव रूपा आला. प्रत्यक्ष भगवान शंकरच आला की काय असा भास याच्या जीवन पटलाकडे पाहिल्यावर होतं महाराज. आणि इतक्या योग्यतेची जागा भगवंत प्राप्त करून देत असतात, पण त्याकरता अध्यात्माची कास असावी लागते महाराज. गतजन्माचं पुण्याचा ठेवाही तितकाच प्रबळ असावा लागतो, तेव्हा कुठे हे भाग्य नशिबाला येत असतं महाराज. आरंभ रंभेचा गौरवू की वैराग्य सिद्धीचा अनुभव रूपा आला. प्रत्यक्ष भगवंतच रूपाला आला की काय, इतकं दैदिप्यमान जीवन त्या योग्याचं वर्तमान काळी सुद्धा सुरू असतं महाराज. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.